नमस्कार, मी सुप्रिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते आहे swayambhoo विजयी भव या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एका सुंदर अशा पुस्तकाचा सारांश आपण पाहणार आहोत. पुस्तकातील भाग मोठा आहे, त्यामुळे आपण याचे काही पार्ट्स बनवणार आहोत. तर पहिला पार्ट आज आपण पाहतो आहोत. तर हे पुस्तक आहे Robin Sharma लिखित the monk who sold his Ferrari या पुस्तकाचा सारांश. तर या पुस्तकाचं मराठी अनुवाद सुद्धा अवेलेबल आहे आणि त्याचं नाव आहे की संन्यासी ज्याने आपली संपत्ती विकली. लेखक आहेत Robin Sharma. तर या पुस्तकाचा सारांश आपण या व्हिडिओ सिरीजमध्ये पाहणार आहोत. तर प्रकरण पहिलं की ज्यामध्ये जागृती हे त्याचं नाव दिलेलं आहे आणि या पुस्तकामध्ये जुलिअन मॅन्टल हा जो वकील दाखवलेला आहे त्याच्या आयुष्यामध्ये कसं परिवर्तन घडलं या सगळ्याची ही कथा आहे. मला खात्री आहे की हे व्हिडिओज आणि हे पुस्तक जर आपण आत्मसात केलं तर याचा आपल्या जीवनामध्ये सुद्धा आपल्या स्वप्नपूर्तीसाठी आणि एक सुखी, संपन्न, आरोग्यपूर्ण, आनंदी असं जीवन जगण्यासाठी नक्कीच फायदा होणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि याचे इतरही सगळे पार्ट्स नक्की पहा. तुडुंब भरलेल्या कोर्टरूमच्या मध्यभागी तो एकदम कोसळला. तो होता एक नामांकित कायदेपंडित, शहरातल्या महान वकिलांपैकी एक. तो जसा त्याच्या 3000 इटालियन डॉलर्सच्या सूट्ससाठी प्रसिद्ध होता, तसाच तो त्याच्या वकिली पेशातील सगळ्या यशांसाठी, त्याच्या केसेससाठी सुद्धा प्रसिद्ध होता. आणि त्याची केस चालू होती आणि अचानक तो कोसळला. तो बेशुद्ध झालेला पाहून सगळेजण घाबरले. सगळ्यांनी आपापल्या परीने प्रयत्न सुरू केले आणि त्याला वाचवण्याचा प्रयत्न सुरू करायला लागले. त्याला हॉस्पिटलमध्ये भरती केलं गेलं, ICU मध्ये ठेवलं गेलं आणि त्याच्यावरती उपचार सुरू झाले. या वकिलाचं नाव होतं जुलिअन मॅन्टल आणि त्याचा मित्र, त्याचा मदतनीस, त्याच्या फर्ममध्ये काम करणारा त्याचा असिस्टंट जो होता त्याचं नाव होतं जॉन. तर या जॉनला सुद्धा याची खूप काळजी वाटायला लागली. आणि मग जॉननी विचार केला की जुलियनच्या बाबतीत असं काय झालं असेल की त्याला अचानक हा असा हृदयविकाराचा झटका आला. त्याच्याकडे सुखसंपत्ती होती, सगळी सुख त्याच्या पायाशी लोळण घेत होती. असा हा प्रचंड श्रीमंत, प्रचंड बुद्धिमान, व्यावसायिक दृष्ट्या यशस्वी असा वकील जुलियन मॅन्टल हार्ट अटॅकनी कोर्ट रूममध्ये केस चालू असताना का बरं कोसळावा हे त्या जॉनला कळेना.
याच्यामध्ये जॉनने पुढे म्हटलेलं आहे की जुलिअन हा दिवसाचे 18-18 तास यश मिळवण्यासाठी अतिशय कष्ट करायचा आणि या जुलियनच्या मनामध्ये प्रत्येक केसबाबत यश मिळालंच पाहिजे अशी जिद्दी भावना होती. जुलियनचे कोर्टरूम मधील नाट्यपूर्ण संभाषण आणि त्याच्या डावपेचांनी रोजच्या वर्तमानपत्राचे रकानेच्या रकाने भरत असत. त्याच्या भोवती कायम बड्या लोकांचा घोळका असे. श्रीमंत आणि प्रसिद्ध लोकांना जेव्हा काही अडचणी येत तेव्हा ते हमखास जुलियनकडे धाव घेत. आणि जुलियननी या जॉनची म्हणजे या त्याच्या मित्राची एका महत्वपूर्ण केसमध्ये मदतनीस म्हणून निवड केली होती आणि मग पुढे ती केस सॉल्व्ह झाली आणि मग जॉन ह्या जुलियनकडेच जॉईन झाला आणि त्याच्या फर्ममध्ये त्याच्यासोबत काम करू लागला. त्यामुळे जॉनला या जुलियनकडून बऱ्याच गोष्टी शिकता आल्या आणि शिवाय जुलियनची जीवनशैली कशी आहे हे सुद्धा जॉनला ऑब्झर्व करता आलेलं होतं. जॉन म्हणतो की या जुलियनचा त्याच्या कामाचा झपाटा खूप होता. पहिल्या पहिल्यांदा फर्मच्या भल्यासाठी, फर्मचे नाव मोठे करण्यासाठी तो परिश्रम करत राहिला. दरवर्षी तो हेच घोकायचा की आता ही केस झाली की मी एक महिन्याची सुट्टी घेणार आहे आणि ब्रेक घेणार आहे. पण सुट्टी घेणं त्याला कधी जमलंच नाही, कारण एक केस झाली की दुसरी केस हजरच असायची आणि त्यामध्ये परत तो परिश्रम घ्यायचा, जीव ओतून काम करायला लागायचा. त्याची प्रसिद्धी वाढत गेली, वर्षानुवर्ष गेली अशीच. अनुभव वाढला, कामाचा पसारा वाढला, अधिकाधिक केसेस त्याला यायला लागल्या. अगदी मोठ्या आणि आव्हानात्मक अशा केसेस त्याला येत होत्या आणि जुलियन त्या सॉल्व्ह पण करत होता. अधिक श्रम, अजून पैसा, जास्त प्रसिद्धी, नाव, कीर्ती, यश या सर्वांबद्दलची त्याची भूक दिवसेंदिवस वाढतच गेलेली होती. अगदी अल्प काळातच त्याच्याकडे सर्व काही आले. एक अतिशय यशस्वी आणि महत्वाकांक्षी व्यवसाय, सात आकडी उत्पन्न, चांगल्या पॉश आणि बड्या लोकांच्या वस्तीत एक अवाढव्य सुंदर असा बंगला, स्वतःचे एक खाजगी जेट, एका सुंदर बेटावरती निवांत वेळ घालवण्यासाठी घेतलेला एक बंगला, स्वतःचं असलेलं एक आयलँड आणि त्याची आवडती लाल रंगाची चकाकती अशी फरारी गाडी जी त्याच्या बंगल्याच्या पोर्चमध्ये दिमाखात उभी असायची. हे असं सगळं वैभव त्याच्याकडे आलेलं होतं. आणि जरी यश मिळत गेलं तरी नियती काहीतरी वेगळंच सुचवत होती. जॉन म्हणतो की मी त्याच्याबरोबर सतत असायचो, त्याच्यामुळे त्याच्या बाबतीत काहीतरी विपरीत घडणार आहे असे संकेत मला मिळायला लागलेले होते.
एका केसचा निकाल लागला की दुसरी मोठी केस तयारच असायची. प्रत्येक केसची कितीही पूर्वतयारी केली तरी जुलियनचे समाधान होत नव्हते. न्यायाधीशांनी हा प्रश्न उपस्थित केला तर, आपली तयारी कमी पडली तर, एखादी नवीन घडलेली घटना आपल्याला माहिती नसली, एखादा पुरावा आपल्या हातून सुटून गेला तर, आणि मग तो कसून तयारी करत राहायचा, करत राहायचा, करत राहायचा, स्वतःकडे लक्ष न देता. आणि जुलियन बरोबर काम करताना जॉनच्या लक्षात यायला लागलं की हा जुलियन कामाच्या गर्तेमध्ये खोल खोल बुडत चाललेला आहे. त्याचं कौटुंबिक स्वास्थ्य सुद्धा बिघडलेलं होतं. त्याच्या वडिलांबरोबर असलेले त्याचे संबंध बिघडत चाललेले होते. सगळी ऐहिक सुख त्याच्यापाशी होती, पण खऱ्या सुखाच्या शोधात मात्र तो सदैव असायचा आणि हे सुख त्याला कधीच मिळालेलं नव्हतं. आणि 53 वर्षाचा हा जुलियन अगदी 70 इथल्या म्हाताऱ्यासारखा दिसायला लागलेला होता. चेहऱ्यावर सगळीकडे सुरकुत्या, अतिशय तणावपूर्ण दैनंदिन आयुष्य याच्यामुळे तो अधिकाधिक म्हातारा दिवसेंदिवस दिसायला लागला होता. उंची सिगार, उंची मद्याचे पेले रिचवल्यामुळे रात्री उशिरा महागड्या फ्रेंच रेस्टॉरंट्समध्ये जेवणे या अशा सगळ्या त्याच्या जीवन पद्धतीमुळे तो खूप स्थूल झालेला होता. सारखा आजारी असायचा आणि त्याच्याकडे पाहिल्यावर एवढा तो श्रीमंत होता तरीही तो रोगट दिसायला लागलेला होता. थकवा सतत त्याच्या शरीरावरती, चेहऱ्यावरती विसावलेला दिसायचा. जी कोर्टरूम एकेकाळी तो अतिशय नाट्यपूर्ण संभाषणांनी आणि वादविवादाने गाजवायचा, त्याच कोर्टरूममध्ये आता तो अगदी क्षुल्लक केसेस लढवत होता. केस लढवायची म्हणून तो लढवत होता, कारण फर्मचं नाव, यश, पैसा हे सगळं टिकवायचं होतं आणि एक प्रकारे तेच त्याचं जीवन बनलेलं होतं. त्यामुळे तो केसेस तर लढत होता, पण त्यामध्ये असलेला त्याचा पूर्वीचा इंटरेस्ट निघून चाललेला होता आणि भरीतभर त्याचं शारीरिक मानसिक अस्वास्थ्य त्याला दिवसेंदिवस दुःखी आणि असमाधानी बनवत चाललेलं होतं. आणि याला कारण त्याचं धावपळीचं जीवनच होतं असं नाही, तर रोज जे रटाळवाणं जीवन तो जगत होता ते सुद्धा या सगळ्याला कारणीभूत ठरत चाललेलं होतं. त्याच्या आयुष्यामध्ये एक पोकळी निर्माण झालेली होती. पुढे जॉन आता सांगतोय की हे सगळं जॉन आठवत होता आणि या आपण पाहिलं की या जुलियनला कोर्टरूममध्येच हृदयविकाराचा झटका आलेला होता, हार्ट अटॅक आलेला होता आणि ICU मध्ये आता त्याला दाखल केलं गेलेलं होतं. तर जॉन म्हणतो की आमच्या फर्मची दुसऱ्या दिवशी तातडीची बोर्ड मीटिंग बोलावली गेली. आम्ही दाटीवाटीने बोर्डरूममध्ये बसल्या बसल्यास मला जाणवले की काहीतरी गंभीर गोष्ट घडलेली आहे, काहीतरी सिरियस आहे.
आणि वयोवृद्ध मॅनेजिंग पार्टनर हार्डी यांनी सगळ्या जमलेल्या लोकांना संदेश द्यायला सुरुवात केली. ते म्हणाले की मला तुम्हाला सांगायला अतिशय दुःख होते आहे की काल जुलियन मॅन्टल जेव्हा एअर अटलांटिकची केस चालवत होते तेव्हा त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. सध्या ते ICU मध्ये आहेत, त्यांची प्रकृती सुधारत आहे असे त्यांच्या डॉक्टरांनी मला सांगितले. पण जुलियननी एक महत्वपूर्ण निर्णय घेतला आहे आणि त्यांनी मला तो तुमच्यापर्यंत कळवायला सांगितला आहे. जुलियननी आपली फर्म सोडून जायचं ठरवलं आहे. त्यांनी वकिली ही न करण्याचा निर्णय घेतला आहे. आता ते आपल्या फर्ममध्ये परत कधीच येणार नाहीत. हे ऐकल्यावरती जॉनला धक्का बसला. त्याला माहिती होतं की तो खूप अडचणींना तोंड देतो आहे, रटाळवाणं जीवन जगतो आहे, पण तो फर्म सोडेल असं त्याला कधीही वाटलं नव्हतं. त्यामुळे जॉनला हा एक प्रकारे धक्काच बसला. आता या सगळ्या घटना होऊन गेल्या आणि याला जवळजवळ 3 वर्ष लोटली. आणि जॉनला आठवत होतं की शेवटचं जेव्हा त्यांनी जुलियन विषयीचं ऐकलं होतं तेव्हा त्याला कळलं की जुलियन ICU मधून पुढे डिस्चार्ज झाला, बरा झाला आणि फर्म जॉईन न करता तो भारतामध्ये गेला आणि एका विशिष्ट हेतूने तो तिकडे पूर्वेकडच्या राज्यामध्ये म्हणजेच या भारतामध्ये आलेला आहे असं जॉनला कळलं होतं. मग जॉनला असं वाटायला लागलं की तो भारतामध्ये गेलाय, कदाचित तिथेच तो सेटल होईल. त्याला असंही कानावर आलं होतं जॉनला की जुलियननी त्याचा बंगला विकला, त्याचं जेट विकलं, त्याचे ते त्या बेटावरती असलेलं घरही विकलं आणि त्याची आवडती फरारी गाडी ती सुद्धा त्यांनी विकून टाकली. आणि जॉनला वाटायला लागलं की हा जुलियन हे सगळं विकून टाकून भारतात निघून गेलेला आहे, कदाचित तो आता भारतीय योगी बनणार आहे की काय. कारण या 3 वर्षामध्ये जुलियनची काही सुद्धा खबरबात नव्हती. जॉनला त्याची आठवण यायची, त्याच्याबरोबर काढलेले दिवस आठवायचे, त्याच्याकडून शिकलेले वकिलीचे धडे आठवायचे, पण जॉन विषयी काहीही कळलं नव्हतं आणि त्यांचा काहीही या 3 वर्षामध्ये संपर्क झालेला नव्हता. आणि एक दिवस असा आला की जॉनला त्याच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळाली. कारण झालं काय, तर जॉनच्या ऑफिसमध्ये एक रहस्यमय पाहुणा आला. त्या जॉनला सांगितलं गेलं त्याच्या सेक्रेटरीनी की जॉन, तुम्हाला भेटायला एक गृहस्थ आले आहेत आणि ते म्हणतायत की त्यांचं तुमच्याकडे अगदी महत्वाचं काम आहे आणि तुम्हाला भेटल्याशिवाय ते आज इथून जाणार नाहीयेत. जॉन कामात होता. त्यांनी सांगितलं की त्या गृहस्थांना तेवढं बाहेरच्या बाहेरच तुम्ही जायला सांगा, आता मला खरंच वेळ नाहीये.
पण सेक्रेटरीनी सांगितलं की ते काहीही ऐकायला तयार नाही. मग शेवटी जॉनचा नाईलाज झाला आणि जॉननी सांगितलं की त्यांना आतमध्ये पाठवून द्या. जॉननी विचार केला, थोडंसं काहीतरी जुजबी बोलून आपण यांना जायला सांगूयात, कारण आपण खरंच खूप कामात गढलेलो आहोत. ऑफिसचा दरवाजा हळूहळू उघडला. जॉन बघत होता की कोण आत येत आहे. त्यांनी पाहिलं तर दारामध्ये एक पस्तीशीचा हसतमुख असा तरुण उभा होता. तो उंच आणि हडकुळा होता. त्याच्यामध्ये शक्ती आणि अमर्याद उत्साह दिसत होता. त्याच्या चेहऱ्यावरून प्रसन्नता ओसंडून वाहत होती. त्याची त्वचा अगदी लहान मुलासारखी मुलायम आणि कांतिवान होती. त्याच्यातील उत्साह आणि सळसळणारी शक्ती ही त्याच्याकडे बघूनच कळत होती. एक तेजस्वी आभा त्याच्या भोवती होती. त्याला पाहताच जॉन नकळतच खुर्चीतून उठून उभा राहिला आणि त्यांना आत येण्याची विनंती केली. जॉननी सांगितलं की मी तुम्हाला ओळखलं नाही, तुम्ही कोण आहात आणि मला भेटण्याचा एवढा हट्ट तुम्ही का बरं करत आहात? तेव्हा त्या गृहस्थाने हसून जॉनला म्हटलं की मला ओळखलं नाहीस काय मित्रा? तेव्हा जॉन हा कन्फ्यूज झाला की अरे, हा मला ओळखतो आहे, मी तर ह्या माणसाला ओळखत नाही, मी कधीच याला पाहिलं नाही आणि इतका तेजस्वी पुरुष मी आतापर्यंत माझ्या आयुष्यात पाहिला नाही, हा आहे कोण आणि मला हा ओळखतोय हे एक आश्चर्यच म्हणावं लागेल. जॉनच्या चेहऱ्यावरती हे जे गोंधळलेले भाव होते ते पाहून त्या गृहस्थानेच म्हणायला सुरुवात केली की मित्रा, आपण दोघांनी कितीतरी केसेस बरोबर लढल्या आहेत, तुला माझी आठवण नाही राहिली का? माझ्या फर्ममध्ये तू कितीतरी वर्ष काम केलंयस, विसरलास की काय मला मित्रा? आता जॉनवरती आश्चर्यचकित होण्याची पाळी होती. जॉननी मोठ्या आवाजात विचारलं की जुलियन, तुम्ही आहात? तेव्हा जुलियननी हसून उत्तर दिलं, होय मित्रा, मीच आहे तो जुलियन. जॉनला काही केलं हे सुधरेना की अरे, जो 53 वर्षाचा जुलियन रोगट दिसत होता, थकलेला, कंटाळवाणा, उदासवाणा झालेला होता, त्याचं रूपांतर या पस्तीशीतल्या आनंदानी, यशानी, तेजानी झळाळणाऱ्या व्यक्तीमध्ये कसं काय झालं? हे परिवर्तन कसं काय शक्य आहे? हा कोणी जुलियननी नवीन अवतार धारण केलाय की काय? असं आश्चर्य यावेळेला जॉनला वाटलं. आणि मग जॉननी त्याला सगळी त्याची माहिती विचारली आणि मग इथून पुढे आपली ही जी सगळी परिवर्तनाची कथा आहे ती सुरू होतीये. Robin Sharma यांनी या कथेमध्ये अतिशय सुंदररित्या जॉन आणि जुलियन यांचा संवाद मांडलेला आहे आणि या संवादातून आपल्याला अनेक अशा गोष्टी कळतात की ज्या वापरून आपणही आपल्या स्वप्नपूर्तीकडे एक पाऊल नक्कीच टाकू शकतो, आपलं यशाचं शिखर आपण नक्कीच गाठू शकतो.
आपल्या जीवनातील शारीरिक, मानसिक, भावनिक, कौटुंबिक, नातेसंबंध रिलेटेड, आध्यात्मिक अशा सगळ्या सगळ्या गोष्टींच्या समस्यांवरची उत्तरं आपल्याला या पुस्तकातील पुढच्या उतार्यांमध्ये, पुढच्या प्रकरणांमध्ये नक्कीच प्राप्त होतंय. तर आता पुढे वळूयात कथेकडे. तर आता पुढे या कथेमध्ये असं होतंय की जुलियननी त्याची सगळी हिस्ट्री जॉनला सांगितली. जुलियननी सांगितलं की मी सुखाच्या शोधामध्ये इथली सगळी संपत्ती विकली आणि भारतात गेलो. भारतात अनेक ठिकाणी हिंडलो आणि मला सुख, खरं सुख काय आहे हे कोण शिकवेल याचा शोध घेत राहिलो. पुढे मला कळलं की हिमालयामध्ये काही योगी असे आहेत किंवा काही अशी गावं आहेत की जिथे अजूनही सुखा समाधानात लोक नांदत आहेत, त्यांच्याकडे प्रचंड ज्ञानाचा खजिना आहे. मग जुलियननी सांगितलं की मी त्या सगळ्या गोष्टींची मिळवण्याची आस धरली आणि अनेक दिवस पायपीट करत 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 मी एका गावात पोचलो. त्या गावाचं नाव होतं शिवाना आणि तिथे मला योगी रामन भेटले आणि त्यांनी मला ज्ञानाचं भांडार खुलं करून दिलं. मी तिथे राहिलो, त्यांनी सांगितलेली दिनचर्या, जीवनपद्धती अवलंबली, त्यांनी दिलेले ज्ञानाचे धडे गिरवले, आत्मसात केले, आचरणात आणले आणि त्याचा परिणाम म्हणून आज तू हे जे परिवर्तन माझ्यात पाहतो आहेस ते शक्य झालेलं आहे. तर तुला सुद्धा हे जाणून घ्यायची इच्छा आहे का जॉन? तुला सुद्धा तुझ्या आयुष्यामध्ये हे परिवर्तन हवंय का? हा प्रश्न विचारताच जॉन एका क्षणाचाही विलंब न लावता म्हणाला की जुलियन, मला हे सगळं हवं आहे. मला सुद्धा माझ्या आयुष्यात तुझ्यासारखंच परिवर्तन घडवून आणायचं आहे. मी सुद्धा माझ्या आयुष्याला कंटाळलोय. हे सगळं जे रटाळ वाणं, माझं जे रुटीन चाललेलं आहे त्याच्यात काहीच समाधान मला मिळत नाहीये. मला सुद्धा हे बदलायचं आहे. मग जुलियन म्हटला की मित्रा, यासाठीच मी तुझ्याकडे आलेलो आहे आणि मला योगी रामांनी सुद्धा हेच सांगितलंय की मी तुला ज्ञान देतो, पण त्या बदल्यात मला वचन दे की हे ज्ञान तू पश्चिमेकडे परत जाशील आणि तुझ्या देशामध्ये जाऊन तुझ्या सगळ्या ज्या कोणी परिचित व्यक्ती आहेत, जे कोणी तुझे मित्रमंडळी आहेत की ज्यांना या ज्ञानाची गरज आहे, त्यांना हे ज्ञान तू देशील, त्यांच्यापर्यंत पोचवशील. आणि जुलियन म्हणाला की मी हे वचन योगी रामनला दिलेलं आहे की या ज्ञानाचा प्रचार प्रसार करून जगामध्ये शांतता, सुबत्ता आणि खरं खुरं सौख्य पोचवण्याचा वसा मी घेतलेला आहे आणि त्या संदर्भातच मी तुझ्याकडे आलोय आणि हे ज्ञान तुला देण्यासाठी मी तयार आहे. पण तुझी तयारी आहे का?
जॉन म्हटला, हो मित्रा, माझ्या आत्ताच्या पुढच्या सगळ्या मीटिंग्ज मी ऑलरेडी कॅन्सल केल्यात आणि तुझ्या सोबत राहून तुझ्याकडे असलेलं ज्ञान मिळवण्यासाठी मी पूर्णपणे तयार आहे. जॉनचा हा उत्साह पाहिल्यानंतर जुलियननी बोलायला सुरुवात केली. जुलियननी सांगितलं की मी पूर्वेकडच्या प्रवासाला जाण्याचं धाडस केलं आणि तो काळ माझ्या दृष्टीने अगदी सुवर्ण काळ होता. मी असा हा थकलेला वयस्कर वकील, स्वतःचे सगळे सर्वस्व विकून टाकलेला होतो. अगदी रेसच्या घोड्यापासून ते रोलेक्सच्या माझ्या घड्याळापर्यंत सगळं काही मी विकून टाकलं होतं. जे काही थोडंफार मी नेलं होतं ते सगळं माझ्या पिशवीत होतं आणि त्याच जोरावरती मी या सगळ्या प्रवासामध्ये चालू होतो. आणि मग त्यांनी या शिवानामध्ये जेव्हा राहायचं ठरवलं तेव्हा योगी रामांनी त्यांना सगळे तिथले नियम समजावून सांगितले आणि ते त्यांना पटले. जुलियन म्हणाले की त्या शिवाना गावामधील सगळ्या व्यक्ती अगदी तरुण दिसायच्या, वयस्कर म्हातारा माणूस तिथं कधी कुणी मला दिसलंच नाहीत. तिथली मुलं, स्त्री पुरुष हे सगळे अगदी आनंदाने त्यांचं जीवन व्यतीत करतात आणि ते बघून मला सुद्धा प्रेरणा मिळाली. आणि याच्यामध्ये पुढे योगी रामांनी त्यांना जे काही मार्गदर्शन केलं ते आता आपण या आत्ताच्या आता पुढच्या सेक्शनमध्ये व्हिडिओच्या बघूयात. तर योगी रामांनी सांगितलं की आपल्या मनामध्ये जी अमर्याद क्षमता आहे ती आपण जागृत केली तर आपल्यामध्ये निर्मिती क्षमता निर्माण होते. आपल्या मनाचं आपण ऐकलं पाहिजे. आणि जुलियन सांगत होता की त्या शिवानामध्ये गेल्यानंतर तिथली सगळी जी जीवनचर्या होती, सकाळी लवकर उठणं, ध्यान धारणा करणं, व्यायाम करणं, सात्विक अन्न खाणं आणि चांगल्या ग्रंथांचं वाचन करणं, ह्या सगळ्या गोष्टींचा जेव्हा त्याने अंगीकार केलेला होता तेव्हा जुलियनला कळायला लागलं की जुलियननी सांगितलं की पहिल्या 3 आठवड्यामध्येच त्याला स्वतःमध्ये झालेल्या बदलांची जाणीव व्हायला लागली. छोट्या छोट्या गोष्टींमधलं सौंदर्य त्याला दिसायला लागलं. मग ते चांदण्या रात्रीचं सौंदर्य असो अथवा पाऊस पडून गेल्यानंतर मातीचा जो सुगंध येतो किंवा जो टवटवीतपणा निसर्गात येतो ते सौंदर्य असो, ते पाहायला मी शिकलो. हा निसर्ग किती सुंदर आहे हे पाहण्याची एक सुंदर दृष्टी माझ्यामध्ये निर्माण झाली. माझ्या अंतर्मनावरती या सगळ्याचा परिणाम होत गेला आणि मला योगी रामांनी जे काही ज्ञान दिलं त्याचा सगळा माझ्या अंतर्मनावर परिणाम झाला आणि माझ्या सवयींमध्ये बदल घडून आला.
आणि माझ्यामध्ये शारीरिक स्फूर्ती आली, शारीरिक दृष्ट्या मी तंदुरुस्त झालो आणि या शारीरिक बदलामुळे आणि आध्यात्मिक सामर्थ्यामुळे माझ्या वृत्तीमध्ये सुद्धा फरक पडला. आपल्या मनामध्ये अमर्याद शक्ती आहे, फक्त आपण ती आजमावून पाहिली पाहिजे आणि त्याला जागृत केलं पाहिजे. अन्यथा ती सदैव सुप्त असते, पण आपण ती जागृत करणं अतिशय महत्वाचं आहे. जुलिअन म्हणतो की सुखात लोळणं आणि सुखात असणं यामध्ये खूप मोठा फरक आहे. आता यामध्ये जुलियननी योगी रामांनी त्यांना काय सांगितलंय ते अजून आपण ऐकूयात. की जुलिअन म्हणतो की जेव्हा तू स्वतःवर प्रेम करायला शिकशील तेव्हा तू इतरांवरती सुद्धा प्रेम करायला लागशील. तेव्हा जॉन, तू जर स्वतःला कोसत राहिलास तर कधीही तू इतरांवरती मनापासून प्रेम नाही करू शकणार. जेव्हा तू स्वतःचं मन इतरांजवळ मोकळं करशील तेव्हाच तू इतरांच्या हृदयाचा ठाव घेऊ शकशील. जेव्हा तुझ्या मनात इतरांविषयी प्रेम असेल तेव्हाच तुझे नातेसंबंध सुधारतील आणि तुला सर्व बाबतींमध्ये यश मिळायला लागेल आणि आंतरिक शांती मिळायला लागेल. तुला जाणवायला लागेल तुझ्या शरीरात बदल झालाय, तुझ्या मनात बदल झालाय, तुझ्या विचार करण्याच्या पद्धतीत बदल झालाय आणि तुझ्या सर्वांगीण आयुष्यात बदल घडत चाललेला आहे. तर आता अतिशय महत्वाच्या भागाकडे आता आपण येत आहोत. तर योगी रामन म्हणाले जुलियनला की मी तुला माझा मुलगा समजून दीक्षा देत आहे. ही दीक्षा ही ज्ञानाची दीक्षा आहे. याला दीक्षा मी अशासाठी म्हणत आहे की आजपासून मी तुला माझा स्टुडंट म्हणून घेतलेला आहे आणि मी तुला ज्ञान देणार आहे. तर जुलियननी सांगितलं की योगी रामननी मला सांगितलेली एक सुंदर अशी दंतकथा मी तुला आता सांगतो आणि आयुष्य परिपूर्ण समृद्ध करू शकणारी 7 मूलतत्व या अद्भुत अशा दंतकथेमध्ये सामावली आहे आणि ही दंतकथा या सगळ्याचं सार आहे. तेव्हा जुलियन, तू ही दंतकथा ऐक, डोळे बंद कर आणि मी जे सांगतो आहे ते डोळ्यापुढे आणण्याचा प्रयत्न कर. अशी कल्पना कर की तू एका अतिशय सुंदर हिरव्यागार बागेत बसला आहेस आणि या बागेमध्ये अत्यंत दुर्मिळ, तू आयुष्यात कधीही पाहिली नसशील अशी सुंदर फुलं आहेत. सभोवतालचे वातावरण अतिशय शांत आहे. तुला या बागेत फिरायला भरपूर वेळ आहे. जेव्हा तू या बागेत आजूबाजूला पाहतोस तेव्हा तुला दिसतंय की या जादुई बागेच्या मध्यभागी एक 6 मजली बंगला आहे जो दिव्यांच्या रोषणाईने झगमगत आहे, अगदी एखाद्या दीपस्तंभ किंवा दीपगृहासारखा. अचानक या बंगल्याचा दरवाजा खूप करकर आवाज करत उघडला जातो आणि त्याच्यातून एक 9 फूट उंच 900 पाऊंड वजन असलेला एक सुमो बाहेर येतो. त्याच्या कमरेला एक गुलाबी रंगाची वायर गुंडाळलेली असते. जेव्हा तो सुमो इकडे तिकडे फिरत असतो तेव्हा त्याला चकाकणारे एक सोन्याचं घड्याळ दिसतं, जे कोणीतरी तिथे खूप वर्षांपूर्वी विसरून गेलेलं आहे.
ते तो हातात घालतो आणि अचानक काय होतं की जोराचा आवाज येतो आणि तो सुमो धाडकन तिथे खाली कोसळतो. त्याला असं वाटतं की आता आपण शेवटचा श्वास घेतोय की काय, पण थोड्या वेळाने त्याला अचानक जाग येते. तो एकदम स्फूर्ती आल्यासारखा तो सुमो उठून बसतो, उड्या मारतो आणि इकडे तिकडे आनंदाने पाहायला लागतो. बघतो तर एका ठिकाणी त्याला झाडांमधून एक अरुंद लांब असा रस्ता पार बागेच्या टोकापर्यंत गेलेला दिसतो. आणि त्या सुमोचं अंतर्मन त्याला सांगतं की हा रस्ता चमकदार रत्नांनी भरलेला आहे, या रस्त्यावरून तू जा. मग तो त्या रस्त्यांवरून जातो, आपल्या अंतर्मनाचं ऐकतो आणि तो रस्ता त्याला चिरंतन सुख, आनंद आणि मनशांती देतो. ही दंतकथा अशी योगी रामन यांनी जुलियनना सांगितली. जुलिअन म्हणाला की ही दंतकथा मी ऐकली, पण मला यातलं काहीच कळलं नाही. मी योगी रामनना विचारलं की या दंतकथेमध्ये तुम्ही तर म्हटलंय सगळं जीवनाचं सार सामावलंय, पण मला तर याच्यामध्ये विशेष असं काहीच वाटलं नाही. मला असं वाटलं होतं की हे काहीतरी रोमांचक असं ज्ञान असेल, पण ही सुमोची कथा, तो दीपस्तंभ, तो रत्नांनी चमकणारा रस्ता, ते घड्याळ, मला काहीच कळलं नाही, याच्यातून काही अर्थच लागत नाहीये. मग योगी रामननी जुलियनची निराशा जाणली होती आणि ते म्हणाले होते, या गोष्टीच्या साधेपणात जी एक शक्ती आहे त्याकडे दुर्लक्ष नको करूस. ही गोष्ट तू अपेक्षिल्याप्रमाणे रोमहर्षक, अद्भुतरम्य नसेलही, पण या गोष्टीमध्ये एक त्रिकाला बाधित सत्य दडलेले आहे. आणि जेव्हापासून तू इथे आलायस तेव्हापासून मी हाच विचार करतोय की हे ज्ञान तुझ्यापर्यंत कसं पोचवायचं. आणि सर्वात आधी मला वाटलं होतं की तुला थोडी थोडी रोज भाषणं द्यायची, प्रवचनं ऐकवायची, पण तू जात्याच हुशार आहेस, तल्लख आहेस, वकिली पेशामध्ये मुरलेला आहेस आणि म्हणून मी ठरवलं की तुला ही दंतकथा सांगायची आणि त्याद्वारे जे प्रतिकात्मक असं ज्ञान आपल्यापर्यंत पोचणार आहे ते तुला द्यायचं. त्यासाठी मी तुला ही दंतकथा सांगितलेली आहे. आता ही दंतकथा ऐकल्यानंतर जॉनचं सुद्धा उत्सुकता वाढत गेली, त्याचा उत्सुक्य वाढलं आणि जॉन म्हणाला जुलियनला की अरे, तुझ्यासारखीच माझी स्थिती झाली बरं का आत्ता. मला सुद्धा ही दंतकथा ऐकल्यानंतर विशेष काही वाटलं नाही की याच्यात काय आहे, रोमहर्षक काही नाहीये, ज्ञान सुद्धा काही नाहीये, याच्यातून मला काही अर्थच लागत नाहीये. तेव्हा तू मला ही दंतकथा जशी तुला योगी रामांनी विशद करून सांगितली तशी तू मला सुद्धा ती सांग, म्हणजे मला सुद्धा ती कळेल आणि मी पण नक्की त्याच्यावरती विचार करेन आणि ती आत्मसात करेन.
हे ऐकल्यानंतर जुलियनला खूप आनंद झाला की जॉन सगळ्यासाठी तयार आहे आणि तो इंटरेस्ट घेतोय. आणि आता या पुढच्या सगळ्या प्रकरणांमध्ये या दंतकथेमध्ये जी प्रतीकं आलेली आहेत त्या मार्फत जे ज्ञान आपल्यापर्यंत योगी रामन यांना पोचवायचं आहे ते विशद केलेलं आहे. जसं की तो सुमो म्हणजे काय, तो दीपस्तंभ म्हणजे काय, तो रत्नांनी भरलेला रस्ता म्हणजे काय, ते सोन्याचं घड्याळ म्हणजे काय, ती बाग जादूची होती ती बाग म्हणजे काय. तर या सगळ्या गोष्टी प्रतिकात्मक आहेत आणि याच पुढे या येणाऱ्या प्रकरणांमध्ये या पुस्तकाच्या विशद केलेल्या आहेत. तेव्हा पुढच्या या व्हिडिओच्या भागामध्ये आपण ही दंतकथा उलगडून पाहणार आहोत आणि येणाऱ्या पुढच्या चॅप्टर्समध्ये आपल्यासाठी काय ज्ञान दडलेलं आहे आणि आपण त्याचा कसा वापर करू शकतो हे आपण पाहणार आहोत. तेव्हा कृपया पुढील व्हिडिओ जरूर पहा. स्टे ट्यून्ड आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा ज्ञानाचं भांडार खुलू देत, यश प्राप्त होऊ देत, विजयी भव या शुभेच्छांसह हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूयात याच पुस्तकाच्या पुढील भागामध्ये. धन्यवाद. Thank you so much.